काँग्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलण्याचा अधिकार नाही- Eknath Shinde. On Worli hit and run प्रकरण. कायद्यासमोर सर्व समान आहेत. सरकारसमोर देखील सगळ्या घटनांकडे समर पाहतो. त्यामुळे या घटनेत वेगळा न्याय दिला जाणार नाही. जे होईल ते कायदेशीररित्या होणार आहे. कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. या घटना वारंवार होऊ नये. शासन आणि गृह विभाग उपाययोजना करेल. विरोधी पक्षांना टीका करण्यापलीकडे काही काम नाही. जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी त्याला कुणी पाठीशी घालणार नाही. सर्वांना लागू करण्याचं काम या राज्यात करत आहे. समान सर्वांना न्याय देण्याची सरकारची भूमिका आहे. ऑन विधान परिषद. विधान परिषदेच्या निवडणुकीत नऊ जागा आमच्या आहेत. आम्ही नऊ जागा जिंकणार आहोत. ऑन नाना पटोले मोदी टीका. काँग्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलण्याचा अधिकार नाही. काँग्रेसच्या काळात कोळसा घोटाळा, two G scam, National Herald घोटाळा यांसारखे अनेक घोटाळे झाले. घोटाळ्यांची भूमिका मालिका इतकी मोठी होती की दोन हजार चौदा असो दोन हजार एकोणीसमध्ये जनतेने काँग्रेसला घरी बसवले. काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेसमोर आहेत. कट, कमिशन अँड करप्शन ही काँग्रेसची त्रिसूत्री होती. दोन हजार चोवीसमध्ये जंगजंग पछाडून मोदींना पराभव करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला. अजूनही नरेंद्र मोदींवरती घोटाळ्याचा डाग लावू शकले नाहीत. त्यामुळे काँग्रेसला घोटाळ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
मुंबईमध्ये एक हिट अँड रनचं प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते, उपनेते त्यांचा तो मुलगा आहे. त्यामुळे कुठे असं होतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडनं.
मी माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी. खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
ठाकरे गटाचे नेते पोलीस ठाण्याला पोहोचले, कुठे राजकारण करण्याचा
ठीक आहे, आता त्यांनी काय आता विरोधी पक्षाकडे काय दुसरं काम नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घालेल. जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा देण्याची भूमिका सरकार.
रात्री महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठक झाली का? रात्री महायुतीच्या नेत्यांची बैठक झालेली आहे. विधान परिषद निवडणुकीला घेऊन रणनीती ठरलेली आहे.
विधान विधान परिषदेच्या निवडणुका नऊ जागा आमच्या आहेत महायुतीच्या, आम्ही नऊ जागा जिंकणार आहोत.
परिषद
शिखर बँक घोटाळा प्रकरणी याचिका.
पुन्हा याचिका दाखल केलेली आहे.
एक हिंदी में बताइए, रन अहेड मामला जो मुंबई में हुआ, किस
हिट अँड रन प्रकरण.
जो मुंबई में हिट एंड रन का जो घटना जो हुई है, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है, मेरी बातचीत हुई है. इसमें कोई भी हो, उसको एक नजरिए से देखा जाएगा, किसी को भी बख्शा नहीं जाएगा. कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार.
सर,
तो जो भी हो, कानून के सामने सब बराबर है.
शाहपुर में सर, शाहपुर में बाढ़ आई है, डेढ़ सौ लोग फंसे हुए हैं, क्या जानकारी? यावर?
खरं म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही. जसं आपण म्हणतो, सो चुहे खाके चली बिल्ली हज को, अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले. कॉमनवेल्थ घोटाळा, कोळसा घोटाळा, ऑगस्टा कुठला तो टू जी स्कॅम, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, शेणाचा घोटाळा, किती घोटाळे झाले. नॅशनल हेराल्डचा घोटाळा, सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की दोन हजार चौदाला लोकांनी त्यांचं तोंड काळं करून टाकलं. दोन हजार एकोणीसला पण त्यांना तेच भोगावं लागलं, दोन हजार चोवीसला पण त्यांना तेच करावं लागलं. म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं. याचं कारण त्यांनी बघा, काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत. कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीसला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी, मोदींना हटवण्यासाठी. परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं, पण काँग्रेसला बनवलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही, घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर, करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
सर, शाहपुर में शाहपुर में बाढ़ आई है सर.
पुण्यामध्ये पुण्यामध्ये
सर, एक क्वेश्चन सर, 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 एक क्वेश्चन.
ए, चिल्लर चलो अन्ना, बॅग लो.